नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसा मजेत आहो का? तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन प्लॉटमध्ये आहो. तर मित्रांनो, ही सोयाबीन प्लॉट आहे, 2 एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. या प्लॉटमध्ये तुम्हाला कसल्याही प्रकारचं इगिन दिसणार नाही. पण मित्रांनो, अशा ह्याच्यामध्ये जाऊ नका मित्रांनो. प्लॉटमध्ये तुम्ही लक्षपूर्वक जर बघितलं तर प्लॉटमध्ये काही बी असते मित्रांनो. काय असते ती तुम्हाला पुढे दाखवतो. तर मित्रांनो, प्लॉट ही आहे ग्रीन गोल्ड 3344चा प्लॉट आहे मित्रांनो. आणि ह्या प्लॉटला झाली ते आज 21 दिवस पूर्ण. तर प्लॉट कसा वाटतोय तुम्हाला बघाय नीट. तर ह्याला एक तणनाशकची फवारणी घेतलेली आहे आणि आंतरमशागत करून घेतलेली आहे. पूर्ण कामं हे जे उरकलेले आहे ते आता एक कीटकनाशकची फवारणी आणि त्याच्या आधी आपल्याला जी काय अटॅक केलेला रोगाने ती तुम्हाला दाखवतो की एक रोग असा अटॅक करायला मित्रांनो, हा निब्बर शेंगा झाल्यानंतर अटॅक करीत असते. <clears throat> पण ह्या टायमाला लहान असतानाच 21 दिवसात असतानाच अटॅक केले मित्रांनो. ती कोणता अटॅक केले तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो, हे काही येलो मोजो व्हायरसनं अटॅक केलेला आहे मित्रांनो प्लॉटला. तर ही येलो मोजो व्हायरस आता एक ठिकाणी झालेलं होतं मित्रांनो ह्या साईडला, तर इकडल्या साईडला झाले, इकडल्या साईडला झाले. तर हे असं पूर्ण प्लॉटमध्ये पसरत जाते. तर ह्याच्यासाठी फवारणी आहे मित्रांनो, ह्याची फवारणी करून घ्या, प्लॉटमधलं थांबून जाईल. नसेल तर तुम्ही ही झाडं काढून बाहेर टाकली तरी चालते मित्रांनो. प्लॉटमध्ये बाकी ठिकाणी कुठेही नाही, एवढ्या ठिकाणी आहे. तरी तुम्ही झाडं बाहेर काढून टाकल्यानंतर बी तुमचा प्लॉट सुरक्षित राहते. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक व सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबतो मित्रांनो इथंच.